प्रेमविवाहात मध्यस्थी केल्याच्या रागातून चौघांनी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात दाम्पत्य गंभीर जखमी झाले आहे. प्रमोद बाबासी शिंगे वय एकोणचाळीस आणि आदिनी प्रमोद शिंगे वय पस्तीस, दोघे राहणार सिद्धार्थनगर कबनूर अशी त्यांची नावे आहेत. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद प्रमोद शिंगे यांनी फिर्याद दिली असून जमीर मुलानी वय चोपन्न व त्यांचा मुलगा आर्यन मुलानी वय तीस, दोघे राहणार जांभळी तालुका शिरोळ यांच्यासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना कबनूर ग्रामपंचायत जवळ शनिवारी सकाळी घडली. भर दिवसा झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी प्रमोद शिंगे याच्या मित्राने संशयित जमीर मुलानी याच्या मुलाशी कोर्ट मॅरेज केले होते. या विवाहात शिंगे यांनी मदत केल्याचा राग मनात धरून शनिवारी कबनूर ग्रामपंचायत जवळ प्रमोद आणि त्यांची पत्नी अश्विनी हे दोघे जण गाडीत बसत असताना तोंडाला स्कार्फ बांधून आलेल्या चौघा संशयितांनी त्यांच्यावर अचानकपणे कोयत्याने सशस्त्र हल्ला चढविला. त्यामध्ये प्रमोद याच्या मानेवर, हातावर वार झाले. उजव्या हातावर वर्मी घाव बसल्याने त्याचे एक बोटही तुटले. तर पत्नी अश्विनी या वाचवण्यासाठी आल्याने त्यांच्याही हातावर गंभीर वार झाले आहेत. त्यानंतर संशयितांनी शिंगे याच्या चारचाकीची तोडफोड केली. त्याचवेळी जमाव जमू लागल्याने संशयितांनी घटनास्थळी कोयते टाकून पलायन केले. घटनास्थळावरून पोलिसांनी कोयते आणि जखमीचे तुटलेले बोट जप्त केले आहे. जखमींना तात्काळ इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी प्रमोद याच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर त्याला सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड आणि पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांनी घटनास्थळाची तसेच रुग्णालयात जाऊन पाहणी केली. या हल्ल्याप्रकरणी जमीर मुलानी, त्याचा मुलगा आर्यन मुलानी आणि दोघे अनोळखी अशा चौघांवर खुनी हल्ला व अॅट्रॉसिटीचा गुन्हा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे.